दाताले लावा मंजन, लवकर गरम करा आपलं इंजन.
ओके माय हाय.
हो, आले आता लवकर बिलकुल. हा, शाहीर साहेब नाही का, हे लोकही वाट पाहून राहिले आणि म्हणून तुमच्या समोर आता एक हा, तर शाहीर साहेब तुम्हाला अर्थानं बोलायचं आहे आणि म्हणून माझ्या समोर काय म्हणणार, लवकर भेट देतो शाहीर साहेब. बिलकुल मजान कार्यक्रमाले तुम्ही जागा सोडा नका, अशी तुम्ही कार्यक्रम पाहिला नसत, कारण पुराणे लोक सांगत होते.
काय?
ऐका तुम्हाला, तुम्ही म्हणाल का ह्या शायराला आध्यात्मिक गाणं विचारलं तर शाहीर नाही म्हणून मी म्हणतो सादर करतो.
लगेच झालं प्रश्न उत्तर द्यायला आता. हा नाही नाही, लगेच झालं प्रश्न उत्तर दिवसभर चालल्या. आता तुम्ही काही प्रश्न उत्तर बंद करा.
तेच तर म्हणत होतो मी.
तुम्ही नाही सांगत उत्तर तर थोडी नाही सांगत उत्तर.
बिलकुल
हा आहे ना, ठीक आहे का नाही आहे?
बिलकुल बिलकुल.
ठीक आहे ना?
हा
म्हणून आता हे प्रश्न उत्तर बंद करा.
हा
मस्त दुय्यमी गाणे म्हणा.
हा हा बिलकुल बिलकुल. तेच तर म्हण तेच म्हणतो तुम्ही बी.
हा बढिया दुय्यमी गाणे. हा हा बस.
हा. अरे काय सांगू राणी मला गाव सुटना.
ओके माय, आता काय?
हे बिलकुल बसून जात. आणि कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटेना, कसं सांगू राणी मला गाव सुटेना, काय सांगू राणी मला गाव दिसेना, कसं सांगू राणी मला गाव दिसेना. ओ बंद गळ्या मंदी माझ मावना गरंग, जीनच्या कपडा मंदी दुनिया झाली कशी दंग, जो तो राणी होतो आपल्या धुंदी मध्ये मंद, माणसानी माणसाचे सोडले का रंग. नवीन चाल आहे त्या म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना,
ओके माय,
अन काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय म्हणणं आहे माझं?
काय?
अरे सापडला हा डावा त्याले चीत पाडतो.
पाडा पाडा पाडा.
बिलकुल इंजन गरम, निशान सुस्ती करायची नाही.
हो नाही.
हो सुखदेवीजी, सुस्ती करायची नाही बिलकुल. बहीण मग मी मेलो तरी चालत, तसे तुम्ही ना मैतीच्या गळ्यावर हात टाकलेल्या माहुरावर सुस्ती करायची नाही.
ओके माय, असं नका.
हो, पण या लोकांना बिलकुल मजा आल्याशिवाय वापस येऊ द्यायचं नाही.
असं नाही.
बरोबर आहे?
हो.
एवढ्या दोन लोक लोक आले, आता बंद करा आपली आपली भानगड करा, आपण बंद करून टाकून आणि दोघे भिडून एकामेकावर. आता कसं भिडून?
कसं?
तरका तर्काने भिडून, आधाराने भिडून.
हो.
तुम्ही म्हणाल का माई घेऊन मानवावर नेत असं नाही ना.
मग
ऐका काय म्हणणं आहे.
काय?
अरे सापडला हा डावा त्याले चीत पाडतो आणि याच्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा गाळतो. अरे सापडला हा डावा त्याले चीत पाडतो आणि नैल्यावरती दैल्या मारून सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा गाळतो. सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा गाळतो. हे सापडला हा डावा त्याले चीत पाडतो, त्या नैल्यावर सापडला हा डावा त्याले चीत पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा गाळतो. सापडला डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा गाळतो. हो तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, या कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. आणि इथून पुढे आज तू कसा वाढतो, त्या नैल्यावरती दैल्या मारून सापडला हा डावा त्याले चीत पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा घालतो.
कसा?
सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा घालतो. सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा घालतो. हो तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. तुझ्यासाठी लढण्यासाठी आहो रे तयार, कलंगीच्या छाव्याची हे दुमदुमती ललकार. इथून पुढे समोर आज कसा वाढतो, त्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो. अरे सापडला हा डावा त्याले चीत पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो. सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून झेंडा काढतो. सापडला हा डावा त्याला चीत पाडतो, नैल्यावर दैल्या मारून झेंडा काढतो. हो, सापडला हा डावा त्याला चीत पाडतो आणि नैल्यावर दैल्या मारून झेंडा काढतो.
पाडा गाडा गाडा.
घोटीवाल्यानं तीन वर्ष कंटिन्यू निशान शहरले आणलं, पण आता डावा सापडला.
हो.
कोणत्या सापडला?
कोणत्या?
त्या डावामध्ये सापडला. मी म्हणतो कानी कोणाने भेटली आणि इकडं म्हणते आध्यात्मिकवर घेऊन पळाला.
असं? हा.
तर हे जमन का?
बापरे. नाही.
हे जमन नाही. पण शाहीर साहेब आपल्याला शब्दाची मर्यादा मोडायची नाहीये, पण हे लोकही बसून ठेवायची आहे.
हा. नाही.
आणि म्हणून माझं काय म्हणणं आहे,
काय म्हणणं आहे?
हो जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग, आणि आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग. हे जागृतीच्या शाहिरीचा फुटला रे चंग, आणि आज हो आजकालच्या शाहिरीत नाही राहिला ढंग. हो माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग, आणि ज्ञानापेक्षा लोक तिला पाहून झाले दंग. हे माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग, आणि ज्ञानापेक्षा लोक तिला पाहून झाले दंग. माणसापेक्षा बाईचा रे होऊ लागला रंग. त्या बहीण ठेकेदार साहेबाचे फोन येऊ गमतीसाठी, शाहीर सूरजजी तुमच्यासोबत गंमत ठेवायची आहे. मग कोण पाहिजे जी? सुरमा पाहिजे, शिवानी पाहिजे, सोनू पाहिजे, जया पाहिजे. काऊन माणूस नाही ना, माणूस का पाहिजे? आमच्या गावात बाईच चालते. मग तिले काय येऊ का नाही येऊ? हो फुल काय काय तर फुलप्या बी उभ्या झाल्या. मग तिले येऊ का नाही येऊ, पण बाई पाहिजे म्हणते. बस बाई पाहिलं का त्याची आत्मा शांत
झाले.
हो. मग कोण पाहिजे?
बाई.
रामा कोणाला शिवानी पाहिजे.
असं
चला शाहीर साहेब अठरा तारीख आम्हाला ठरवायची आहे. पण माणूस चालते का?
नाही चालत.
या घोटीवाल्याचं अभिनंदन करतो का दोन कातीचे कोंबडे आणले.
अगे माय.
म्हणजे निशान भाऊ एक झाला, मी एक झालो. त्या फिर तू खरंच कोंबडं नको समजू, म्हणजे माणसं हो आम्ही.
हो.
पण आणला माणसा माणसाच्या दुय्यम ठेवली, बाईचा ठेवला का?
नाही.
हा, आणि म्हणून काय करतो निशान शाहीर आता?
काय?
अरे प्रबोधन या प्रश्नाचे बाण सोडतो, त्या नैल्यावरती दैल्या मारून कपडा डाव त्याले चीत पाडतो, नैल्यावरती दैल्या मारून शाहिरा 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 शाहिरा.
कसून करावे मेहनत, कमाई खावे घामाची. आणि तुमचं तुम्हाला समजत नाही ते शाहीर कोणा कामाची? शाहीर साहेब, विचार करा, आत्मचिंतन करा. तर घोटीवाल्यानं ठेवलं निशान शाहीरले. आता या कडव्यामध्ये माझं काही म्हणणं आहे, शेवटचं लक्ष ठेवा. बिलकुल गाडीला सेल्फ मारला मी ना, ते इंजिन गरम झालंय, कार्यक्रमाला मजा येईल म्हणजे.
झालं.
आणि म्हणून माझं काय म्हणणं आहे.
काय आहे?
अरे आवडाव पाहून तुला देतो रे दणका, आणि पहिलेपेक्षा लेका जरा होशील रे ठणका.
पहिले थोडासा होशील रे ठणका.
हो, आवडाव पाहून तुला देतो रे दणका, अरे पहिलेपेक्षा लेका जरा होशील रे ठणका.
आवडाव पाहून तुले देतो रे दणका. पहिले पेक्षा थोडासा होशील रे ठणका.
हो गुरु ब्रह्मा म्हणे निशान आहे हा गाजला, आणि चार चौघामध्ये याचा डंका रे वाजला.
हे गुरु ब्रह्मा म्हणे निशाण आहे गाजला. चार चौकामध्ये याचा डंका आहे वाजला.
म्हणे माझे वडील म्हणे, बापू दुय्यम कोणासोबत आहे? शाहीर पप्पाजी म्हणलं निशान शाहीर सोबत आहे. अरे बापरे म्हणे, प्रखातलेला शाहीर आहे म्हणे, त्याचा डंका वाजला म्हणे. माझं मी म्हणणं आहे, मैंने शाहीर बहुत देखा लेकिन निशान शायर जैसा दिलदार नहीं देखा.
देखा. नहीं देखा.
मैंने शायर बहुत देखा लेकिन निशान शायर जैसा मैंने दिलदार नहीं देखा, क्योंकि उनसे भी मैंने बहुत कुछ बातें सीखा.
हाँ. अरे वाह, क्या बात है.
उनसे भी मैंने बहुत कुछ बातें सीखा और उसीलिए इनके तारीफ के लिए मैंने छोटा सा शेर लिखा, छोटा सा शेर लिखा.
असं.
लेकिन.